Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सुमारे दहा ते बारा दिवसांपासून नगर परिषद कार्यालयाच्या समोर कैलास शिंदे आणि अनिल जाधव या दोघांनी आमरण उपोषण सुरू केलंय. दरम्यान उपोषणकर्ते आणि काही संघटनांनी राहुरी नगर परिषदेमध्ये लिपिक पद भरताना घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आलाय. नगर परिषद प्रशासनाकडून सदर आरोप फेटाळून लावण्यात आलेत. राहुरी नगर परिषद प्रशासनाकडून उपोषणकर्त्यांना दिलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलं आहे की राहुरी नगर परिषदेनं मनीषा संदीप कोळपकर यांची लिपिक पदावरती केलेली नियुक्ती ही नियमानुसार करण्यात आली आहे. सदर अनुकंपा नियुक्तीबाबत कुठलाही गैरप्रकार झाला नाहीये. मनीषा कोळपकर यांचे पती संदीप सुरेश कोळपकर यांचे एकोणावीस जानेवारी दोन हजार पाच रोजी निधन झालं होतं आणि मनीषा कोळपकर यांनी बावीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी राहुरी नगर परिषदेकडे अनुकंपा नियुक्तीकरता अर्ज सादर केला होता. कैलास विठ्ठल शिंदे यांचे वडील विठ्ठल पाराजी शिंदे यांचे तेरा सप्टेंबर दोन हजार पाच रोजी निधन झालं. कैलास शिंदे यांनी तेवीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी अनुकंपा नियुक्तीकरता अर्ज सादर केला आहे. नगर परिषदेनं जिल्हाधिकारी यांना जिल्हास्तरीय अनुकंपा प्रतीक्षा सूचीमध्ये नाव समाविष्ट करण्याकरता प्रस्ताव सादर केला, तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयानं छाननी करून वर्ग तीनची जिल्हास्तरीय अनुकंपा प्रतीक्षा सूची प्रसिद्ध केली. त्यानुसार वर्ग तीनच्या जिल्हास्तरीय अनुकंपा प्रतीक्षा सूचीमध्ये मनीषा कोळपकर यांचं नाव अनुक्रमांक एक वर समाविष्ट करण्यात आलं आणि कैलास शिंदे यांचे नाव अनुक्रमांक दोन वरती समाविष्ट करण्यात आलं. तसेच राहुरी नगर परिषदेच्या वर्ग तीनच्या अनुकंपा प्रतीक्षा सूचीमध्ये मनीषा कोळपकर यांचं नाव अनुक्रमांक एक वरती समाविष्ट करण्यात आलंय आणि कैलास शिंदे यांचं नाव अनुक्रमांक दोन वरती समाविष्ट करण्यात आलंय. त्यानुसार राहुरी नगर परिषदेमधील वर्ग तीनच्या लिपिक रिक्त पदावरती मनीषा संदीप कोळपकर यांची नियुक्ती करण्यात आली.
दरम्यान राहुरी नगर परिषदेमध्ये सध्या रिक्त असलेल्या वर्ग तीनच्या पदांकरता आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता कैलास शिंदे हे धारण करत नसल्यामुळे वर्ग तीनच्या पदावरती कैलास शिंदे यांना नियुक्ती देणं शक्य नाही. कैलास शिंदे यांच्याकडे वर्ग तीनच्या लिपिक या पदाची आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे, परंतु राहुरी नगर परिषदेमध्ये आज रोजी लिपिक पद रिक्त नाहीये, त्यामुळे त्यांना नियुक्ती देता आली नाहीये. इतर नगर परिषदेमध्ये वर्ग तीनचे लिपिक पद उपलब्ध असल्यास त्या ठिकाणी कैलास शिंदे यांची वर्ग तीनच्या पदावरती नियुक्ती करण्याबाबत तीन दिवसात जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात येईल, असे राहुरी नगर परिषद प्रशासनाकडनं कैलास शिंदे यांना कळवण्यात आलंय. तसेच अनिल दामोदर जाधव यांनी राहुरी नगर परिषदेचे आस्थापनेवरती वॉलमन पदावरती अनुकंपा तत्वाखाली नियुक्ती मिळण्यासाठी उपोषण सुरू केलंय. वॉलमन पदाची किमान शैक्षणिक पात्रता सातवी पास आणि मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान असणं आवश्यक आहे. अनिल जाधव यांनी नगर परिषदेस सादर केलेल्या कागदपत्रानुसार वॉलमन या पदासाठी आवश्यक पात्रता जाधव यांच्याकडे नाही आहे, त्यामुळे त्यांचं नाव राहुरी नगर परिषदेच्या आणि जिल्हास्तरीय अनुकंपा प्रतीक्षा सूचीमध्ये दाखल झालं नाही. अनिल जाधव हे सद्यस्थितीमध्ये वॉलमन पदाची किमान शैक्षणिक पात्रता धारण करत असल्यास त्यांनी तात्काळ सदर शैक्षणिक कागदपत्रे सादर करावी, जेणेकरून त्यांचं नाव राहुरी नगर परिषदेच्या प्रतीक्षा सूचीमध्ये घेऊन जिल्हास्तरीय अनुकंपा प्रतीक्षा सूचीमध्ये दाखल करण्याचा परिपूर्ण प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करणं शक्य होईल आणि त्यांचं नाव जिल्हास्तरीय अनुकंपा प्रतीक्षा सूचीमध्ये दाखल झाल्यानंतरच त्यांना वर्ग चारच्या पदावरती शासन निर्णयानुसार नियुक्ती देणं शक्य होईल, असं त्यांना पत्राद्वारे कळवण्यात आलं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.